नमस्कार, welcome. भटकंती with Archana चॅनलमध्ये सर्वांचे खूप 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 स्वागत आहे. आणि आजची भटकंती आहे पांडेश्वर महादेव मंदिर. मंदिर अतिशय पुराणकालीन असून सुंदर आहे. इथं बरीचशी शिल्प कोरलेली आहे आणि पाच पांडवांची इथं मंदिरंसुद्धा आहेत. आणि जी शिवाची पिंड आहे इथं ती महाकाय पिंड आहे आणि कऱ्हा नदीच्या तीरावरती वसलेलं हे मंदिर आहे. अतिशय सुंदर असं हे मंदिर आहे. चला तर मग आजची भटकंती पांडेश्वर महादेव मंदिर.
गावापासून बाहेर निवांत आणि सुंदर ठिकाणी असलेले हे मंदिर मनाला एक वेगळीच शांतता देते. पांडेश्वर हे नावाप्रमाणेच हे मंदिर पांडवांनी बांधलेले आहे. पुरंदर तालुक्यातील जेजुरी-मोरगाव रस्त्यावर मोरगावपासून 13 किलोमीटर अंतरावर पांडेश्वर हे प्राचीन मंदिर आहे. हेमाडपंथी रचनेच्या या मंदिरातील भव्य शिवपिंड सिंहासनावर स्थानापन्न केलेली आहे. ही पिंड पांडवांनी दान केल्याचे सांगितले जाते. मंदिराच्या सुरुवातीलाच धर्म, भीम आणि सहदेव यांची शिवलिंगरूपी छोटी मंदिरं आहेत. तसेच कुंती मातेचं शिळारूपी मंदिर देखील या आवारात आहे. या परिसरापासून म्हणजेच पांडेश्वरपासून थोडंसं पुढं गेल्यानंतर नकुलचं शिवलिंगरूपी मंदिर आहे आणि जवळ अर्जुनाचं शिवलिंगरूपी मंदिर आहे. हे मंदिर अतिशय प्राचीन आहे आणि याबाबत एक आख्यायिका सांगितली जाते. ती आख्यायिका अशी की पांडव ज्यावेळी वनवासात होते त्यावेळी ते या क्षेत्रात आले आणि वनवासात असतानाच पंडूराजांचं पितृश्राद्ध आलं. पितृश्राद्ध हे त्याच दिवसांमध्ये करायचं असल्यामुळे पांडव पितृश्राद्धासाठी लागणाऱ्या साहित्याची जुळवाजुळव करू लागले. त्यावेळी पांडवांच्या असं लक्षात आलं की या ठिकाणी श्राद्ध करण्यासाठी पाण्याची कमतरता आहे, त्यामुळे पाणी कसं मिळवायचं ते विचार करू लागले आणि त्यावेळी त्यांनी कृष्णाचा धावा केला. तेव्हा श्रीकृष्ण या ठिकाणी अवतरले व त्यांनी सांगितलं की गराडे म्हणून पश्चिमेकडे ज्या डोंगररांगा आहेत त्या ठिकाणी ब्रह्मऋषी तपश्चर्या करीत आहेत आणि त्यांच्याकडे जो कमंडलू आहे त्या कमंडलूमध्ये जे पाणी आहे ते अक्षय्य आहे, त्याच्यामध्ये सतत पाणी असतं, त्यामुळे हा करकमंडल म्हणजेच कमंडलू आणावा लागेल. हे काम फार जोखमीचं आणि धाडसाचं आहे. त्यामुळे पाच पांडवांपैकी अर्जुन पुढे आला व म्हणाला की मी तो कमंडलू घेऊन येतो. त्यावेळी श्रीकृष्णांनी त्याला बेल व अक्षता सोबत दिल्या आणि या बेल व अक्षता तुला संकटकाळी उपयोगी पडतील असे सांगितले. त्यानंतर अर्जुन तिथून निघाला व ब्रह्मर्षी ज्या ठिकाणी तपश्चर्याला बसले होते तिथे पोहोचला. ब्रह्मर्षी घोर तपश्चर्येमध्ये होते आणि त्यांच्या शेजारीच तो कमंडलू होता. परंतु ब्रह्मऋषींना न सांगता न विचारता तो कमंडलू कसा घेऊन जायचा असा प्रश्न अर्जुनाला पडला आणि त्यांना न विचारता कमंडलू घेऊन जाणं हे योग्य होणार नाही म्हणून अर्जुन ब्रह्मऋषींना हाका मारू लागला. परंतु ब्रह्मऋषी काहीच प्रतिसाद देत नव्हते. त्यामुळे अर्जुनाला खूप राग आला व त्याने तो कमंडलू ब्रह्मऋषींच्या डोक्यावरती उलटा केला. त्यावेळी कमंडलूतलं पाणी ब्रह्मऋषींच्या जटांमधून त्यांच्या चरणांपर्यंत येऊन पोहोचलं. थंड पाणी डोक्यावर पडल्यामुळे ब्रह्मऋषींची तपश्चर्या भंग झाली. त्यांनी डोळे उघडले तर त्यांना समोर एक युवक आपल्या डोक्यावर कमंडलूमधलं पाणी ओतत असल्याचे दिसले. त्यामुळे ब्रह्मर्षी खूप क्रोधित झाले. ब्रह्मर्षींचा क्रोध पाहून अर्जुन घाबरला व हातातील कमंडलू तिथेच टाकून दिला. या कमंडलूतलं पाणी अक्षय्य असल्यामुळे ते वाहू लागले आणि याचेच रूपांतर नदीत झाले आणि ते पाणी ब्रह्मर्षींच्या पायावरनं म्हणजे चरणावरून वाहिल्यामुळे या नदीला चरणावती असे नाव पडले, जी नदी हिवरे गावातून वाहते. कमंडलू तिथेच टाकून अर्जुन धावत परत निघाला. ब्रह्मर्षींनी तो कमंडलू उचलला आणि ते देखील अर्जुनाच्या मागे धावत गेले. धावत असताना अर्जुनाच्या लक्षात आले की श्रीकृष्णाने आपल्याला संकटकाळी वापरण्यासाठी बेल आणि अक्षता दिलेल्या आहेत. तेव्हा अर्जुनाने आपल्याजवळील बेल व अक्षता टाकण्यास सुरुवात केली. ज्या ज्या ठिकाणी या बेल अक्षता पडत होत्या तिथे तिथे शिवलिंग तयार होत होते. नंतर अर्जुनाने मागे वळून पाहिले तर ब्रह्मऋषी त्या शिवलिंगाची पूजा करत असल्याचे त्याला दिसले. ब्रह्मर्षी पूजेला बसल्यामुळे अर्जुनाला पुढे जाण्यासाठी वेळ मिळाला. त्यामुळे गराडेमधील चतुर्मुखापासून पांडवेश्वरापर्यंत नदीतीरावर जी जी शिवलिंगे आहेत ती पांडवकालीनच आहेत. कमंडलूतलं पाण्याचा प्रवाहाने पुढे कुंभासारखं वळण घेतलं म्हणून त्या गावाला कुंभारवळण असे नाव पडले. हा प्रवाह खळखळ वाहू लागला म्हणून त्या गावचं नाव खळद असे पडले.
वाळूमध्ये हा प्रवाह लुप्त झाला व पुन्हा प्रकट झाला, म्हणून वाळुंज आणि निळुंज ही त्या गावची नावे आहेत. अर्जुनाकडे असलेला बेल व अक्षतांमधील बेल जिथे संपला त्या गावाचे नाव बेलसर असे पडले. पुढे कोथळे, रानमाळा आणि नाझरे या भागामध्ये या प्रवाहाने, पाण्याच्या प्रवाहाने नागमोडी आकार घेतला, म्हणून या गावाला नागझरी असे नाव पडले. नागझरीचाच अपभ्रंश होऊन नाझरे असे त्या गावचे नाव झाले. मंदिर परिसरात भीम, सहदेव व धर्मराज यांची मंदिरे आहेत. धर्मराज, भीम आणि सहदेव नकुलला म्हणाले की नकुला, फार वेळ झाला, अर्जुन अजून आला नाही, तो कुठपर्यंत आलाय ते बघून ये. तेव्हा नकुलाने तिथून पुढे 200 मीटर अंतरावरती जाऊन अर्जुनाला हाक मारली की अर्जुना, तू कुठपर्यंत आलाय. नकुलाने ज्या ठिकाणाहून अर्जुनाला आवाज दिला, हाक मारली, त्या ठिकाणी शिवलिंगरूपी नकुलाचे मंदिर आहे. नकुलाचा आवाज ऐकून अर्जुन म्हणाला की जवळच आलोय, म्हणून त्या गावाला जवळ अर्जुन हे नाव आहे. त्यानंतर अर्जुन नकुलसह धर्मराज, भीम व सहदेव यांच्याजवळ आले. त्यांच्याच पाठोपाठ ब्रह्मर्षी देखील तेथे आले. या ठिकाणी श्रीकृष्णांना पाहून ब्रह्मर्षींचा राग शांत झाला. त्यावेळी श्रीकृष्णांनी पितृश्राद्धाचे कार्य आपण पूर्णत्वास न्यावे असे ब्रह्मऋषींना सांगितले. तेव्हा ब्रह्मर्षींनी पांडवांसमवेत श्रीकृष्णांच्या उपस्थितीत पितृश्राद्ध संपन्न केले. त्यावेळी पांडवांनी या ठिकाणी शिवपिंडदान केली व एका रात्रीत या मंदिराची उभारणी केली असे सांगितले जाते. ज्यावेळी ब्रह्मऋषी कमंडलू घेऊन या ठिकाणी आले, त्यांच्या या कमंडलूलाच कर असं म्हटलं जायचं, त्यावरूनच या नदीला कऱ्हा नदी असे नाव पडले. असे सांगितले जाते की संपूर्ण भारतात पांडेश्वर नावाची केवळ दोनच मंदिरे आहेत. त्यातील एक म्हणजे आंध्र प्रदेशात आणि दुसरं म्हणजे हे पुरंदर तालुक्यातील मंदिर. नदीच्या बाजूने मंदिराभोवती उंच तटबंदी आहे. त्यावर आतील बाजूच्या भिंतीवर मूर्ती कोरलेल्या आहेत. तटात खालच्या बाजूने कमानीची रचना असलेली ओसरी आहे. तेथूनच तटावर जाण्यासाठी पायऱ्या आहेत. मंदिराचा काही भाग हेमाडपंथी पद्धतीचा तर वरच्या भागाचा जीर्णोद्धार नागरी शैलीचा झाल्याचे जाणवते. मुख्य मंदिराच्या प्रवेशद्वारासमोर नंदी मंडप आहे. प्रवेशद्वारावरील जय विजय हे द्वारपाल कुशलतेने दगडात कोरलेले आहेत. मूर्तिभंजनाच्या तडाख्यात सापडूनही त्यांचे सौंदर्य अबाधित आहे. पायात तोडे, कमरपट्टा, गळ्यात माळ, छातीवर पदक, बाहूंभोवती बाजूबंद, कर्णकुंडले दाक्षिणात्य शैलीचा निमुळता मुकुट, डोक्यावर दगडी छत्र्या अशी कलाकुसर त्यात दिसते. द्वारपालांच्या बाजूच्या भिंतीवर गवाक्षे, फळाफुलांनी कोरलेले सुबक नक्षीकाम आहे. भिंतीमधील कोनाड्यात काही ठिकाणी सरस्वती, लक्ष्मी व पार्वतीच्या मूर्ती आहेत. सभामंडपात नक्षीदार खांब आहेत. त्यावर फणा काढलेले नाग व वेलबुट्टीदार नक्षी कोरलेली आहे. अनेक देवकोष्टके असून ती सर्व रिकामी आहेत. पूर्वी कदाचित येथे देवदेवतांच्या मूर्ती असाव्यात. छतावरही सुंदर नक्षीकाम आहे. सभामंडपाच्या अर्धवर्तुळाकार बोगद्यासारख्या मार्गातून गाभाऱ्याकडे जाता येतं. गाभाऱ्यातील शिवपिंड आकाराने भव्य व सिंहासनावर स्थानापन्न केलेली आहे. अशी शिवपिंड इतरत्र क्वचितच पाहायला मिळते. प्रत्येक श्रावणी सोमवारी येथे भाविकांची दर्शनासाठी गर्दी होते. महाशिवरात्रीला येथे मोठा उत्सव असतो. सकाळी 6 ते सायंकाळी 7 पर्यंत या मंदिरात देवदर्शन करता येतं. खाजगी वाहनाने मंदिरापर्यंत जाता येतं. मंदिर परिसरात राहण्याची व जेवणाची नाश्त्याची सोय नाही. या ठिकाणापासून जवळच अवघ्या महाराष्ट्राचे कुलदैवत जेजुरीचा खंडोबा या देवाचे दर्शन तुम्ही घेऊ शकता. तसेच अष्टविनायकमधील पहिला गणपती मोरगावचा मोरेश्वर या ठिकाणाहून जवळच आहे आणि नाझऱ्याचे धरण देखील तुम्ही या ठिकाणी आल्यानंतर पाहू शकता.
तर ही होती पांडेश्वर महादेव मंदिराची भटकंती. आजचा ट्रॅव्हल व्लॉग तुम्हाला नक्कीच आवडला असेल. तुम्हाला कोणती प्राचीन मंदिरे पाहायला आवडतील हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. पुन्हा भेटूया अशा छानशा ट्रॅव्हल व्लॉगसोबत.